दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944.
गेल्या 4-4.5 वर्षात बदलापूर शहरात ज्या पद्धतीने पक्ष वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, मी असेल आणि माझी सगळीच टीम असेल, आणि गेल्या काही महिन्यांमध्ये राष्ट्रवादीची आपण पाहिली तर ताकद ही शहरामध्ये चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. गेल्या काही कार्यक्रमांमध्ये त्याचा प्रत्यय आपल्या सगळ्यांनाच बघायला मिळाला. लोकांकडे राष्ट्रवादीबद्दलचं एक वेगळं आकर्षण आणि त्या ठिकाणी ओढ दिसून आली. लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर राहिलेलो आहे आणि म्हणूनच पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांना असं वाटलं की मला प्रदेशवर काम करण्याची संधी दिली गेली पाहिजे. त्याच्यामुळे पहिल्यांदाच मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीसपदी माझी निवड करण्यात आली. त्याचबरोबर गेल्या 4-5 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून श्री प्रभाकर विष्णू पाटील यांनी कायमच पक्ष वाढवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्याशी मोकळेपणे संवाद साधून त्यांच्या अडचणींना त्या ठिकाणी अडचणीच्या वेळी त्यांच्यासाठी उपलब्ध असून राष्ट्रवादीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी मनं जिंकली. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की चांगली संधी मिळाली तर त्यांच्या अनुभवाचा फायदा हा नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होईल. त्या माध्यमातून एक बदल त्या ठिकाणी शहरात करण्याचा आम्ही सगळ्याच जणांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला आणि तसा निर्णय राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय तटकरे साहेबांना सुद्धा कळवला आणि ताबडतोब त्यांनी ते मान्य करत काल श्री प्रभाकर विष्णू पाटील यांची सुद्धा बदलापूर शहर अध्यक्षपदी नियुक्ती केली. मला विश्वास आहे की नक्कीच त्यांच्या नियुक्तीने बदलापूर शहरात जे काम मी एका टप्प्यापर्यंत आणून पोचवलं त्याचा पुढचा टप्पा हे प्रभाकर पाटील नक्कीच गाठतील आणि बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आधी ज्या पद्धतीने पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी बदलापूर शहरात होता, त्याच्यापेक्षा जास्त संघटनात्मक आणि ताकदीने पुन्हा एकदा उभं करण्याचं जे आमचं सगळ्या पदाधिकाऱ्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी ते ताकद लावतील. आणि मला विश्वास आहे त्यांच्या हे जी काही वाटचाल आहे त्याच्यात आमचं सगळ्यांचं सहकार्य आहे. प्रदेशवरनं सुद्धा जी काही मदत त्यांना लागेल ती आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, मी असेल, आम्ही सगळेच जण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आगामी काळात चांगले कार्यक्रम, लोकहिताचे कार्यक्रम, लोकांना अपेक्षित असं काम आणि ज्या ठिकाणी चुकीचं काही चालू असेल तिथे वाचा फोडण्याचं काम जसं मागच्या काही काळात सुरू होतं त्याच्यापेक्षा अधिक प्रभावीपणे पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करत राहू.
Like, comment, share and subscribe.